राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंग चॅनलवर. तर मित्रांनो, आता बघू शकता आम्ही आलोय मासे पकडायला आणि या ठिकाणी एक अशी गंमत झालेली आहे. मासे पकडण्यासाठी आमचा मामा खाली उतरलेला आहे आणि मामाला काही वरती चढता येईना. तर मित्रांनो, आपला पहिला ब्लॉग आहे, तर आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता, तुम्हाला दाखवतो आमच्या मामाचे काय हालत चालू आहे.
अरे काय हाल चालू आहे अरे, पहिले मला वरी घ्या. काय बघा काय एवढं मोठं पाणी आलंय, पावसानं पूर आलंय. मासे मारण्यासाठी आम्ही एवढं लांब दूर आलोय. मला इथं भरपूर मासे आहेत म्हणून इथं मला खड्ड्यात घातलंय. आता मला किती वरी चढायला येणार, एवढं तर वाढला माणूस आहे. आता कसं चढा हे मला पंचर पडले. आता बघा काय होते काय.
तर मित्रांनो, मामाच्या तब्येतीमुळे मामाला वरती चढता येईना. तर थांबा एक मिनिट, बघा बघा, बघू शकता मित्रांनो, याच्यामुळे जास्ती तब्येत वाढवू नका, जाड होऊ नका. इकडे बघा मामा, बोला जरा.
अरे काय बोलतोय रे, आता मला वरी जाता येणार येणार.
हे आपला अर्जुन.
नाही चढवलं ना तर बोल. ए नाही, ए नाही, थांब, माझ्याकडे अबे थांब ए. अरे खड्डा
अरे नाही, अरे पाण्यात नाही म्हणजे तू चढ, चढ चढ.
बघा.
अहो तुम्ही अहो नाही, तुम्ही ठेवा तर ठेवा पाय बी सगळं.
अरे ते लाकूड आहे इथं.
मामाला चढता येईना म्हणून मामाने पॅन्ट सुद्धा काढून ठेवली आहे का इथं.
येत नाही रे. त्या नको बघ.
अरे.
ए, नाही चढ ना, खाल्लं सांग रे हो, हो. नाही नाही.
अहो तुम्ही ठेवा.
कुठं आहे गुल्ले बघ.
अहो ठेवा.
अरे खाल्लं थांब, येणार म्हणलं तर.
अहो अहो, सर चढता हो माणूस.
अरे ते हात धरावं लागतं.
त्या हात धरा.
हा.
उचलला का नाही? उचलला का नाही?
आलो कसं तर आलो वरी. सगळं खाल्लं.
गांडीला उचललं खांदाला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मामा वरी चढलेला आहे. काय का ना कसं बसं डोंगर पार झाला. बघू शकता, मामाने पॅन्ट काढलेली आहे वरी चढता येईना म्हणून. बघा, या सगळं वगैरे घेऊन आम्ही आलेलो आहे.
बाय.
अडचण भरपूर आहे मित्रांनो, अडचणीमध्ये आलोय. तर बघा इकडे वरी बघा, मामाला वरी पण चढता येईना. कुठे गेला मामा? हो का, हो का, बघा, हे आमच्या मामाचं डिस्कवरी चॅनल सारखं काम झाले सध्याला.
घाल घाल, काशी घालते मध्ये. ए बाबा. गवतामुळे लय खाजा लागलो. बघूया आता पुढला काय मासे.
खायचं का मासे?
हा, खायचे मासे खायचे, पार्टी करायची.
तर मित्रांनो, ती गळ आणि दोर आणण्यासाठी 100 रुपये गेलेत. मामाला म्हणलो होतो आमच्या मी 100 रुपयाचे मासे आणू, घरी बनवून खाऊ, पण आमचा मामा ऐकायला नाही. मला म्हणला तळ्याला जाऊन मासे मारायचं आणि मासे खायचं म्हणला शेवटी. तर बघू आता मासे भेटतात का नाही, थोडे बहुत भेटले तर. मित्रांनो, बाबा तिथे मासे भेटले नाहीत म्हणून आता आम्ही चाललो दुसरीकडे. आता बघू शकता मामा गाडी चालवत आहेत. मामाची नवीन शोरूमची गाडी आहे. असेल तरी काय नाही.
इथं उतर बघ, इथं बघ, इथं बघ रे.
कसा आहे मुकडा बघा मामाचा आमच्या. काय तर मामा?
काय बघा, आता निघालोय. तिथं पण मासे गेले. आता नाही, इथं लागण्याची शक्यता नाही, कारण पाणी वर आहे, वर आहे, त्याच्यामुळं इथं नाही चान्स नाही आहे. तर बघू दुसरीकडे.
चला मग, चला.
चला, दुसरं याला भेटू.
तर मित्रांनो, तिथं पण नव्हती मासे, म्हणून आता बघा इकडं आला पुढं. आता आमचा मामा म्हणलं इथं मासे असतील, असते तर लय बरं झालं.
बघूया, काय बी करायचं, पण संध्याकाळपर्यंत पार्टी, मच्छी पार्टी करायचं म्हणजे करायचीच.
हा.
हा.
किती मारणार मासे?
मासे आता नाही नाही म्हणजे अर्धा किलो मासे मारणार, मारणार म्हणजे मारणार.
फक्त अर्धा किलो?
अरे अर्धा किलो, या अर्धा किलो बस झालं चकना पुरतं.
तर मित्रांनो, हो का, मी मासा पकडलेला आत्ता एक नंबर एक मासा लागायला गळाला इथं. हो का, इकडं मामा तिकडं उभारलेत, हे अर्जुन इकडं. हा बघ, हा बघ, पकडला बघा मामाला मासा. हो का, हो का, हो का, हो का, दाखवा दाखवा. बघा, हो का मित्रांनो, हो का, जाईल मासा जाईल.
बघा मित्रांनो, चांगले 1 किलो मासे भेटल्यासारखे भेटलेत. आमचा मामा दोघा तिकडे वरी जायच्या तयारीत आहे, मामाला का वरी जायला येईना. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग माशाचा होता आणि अर्जुनचे झाले हातपाय धुवून. तर मित्रांनो, मासे पकडून झालंय आपलं आणि बघू शकता आमचा मामा एकदम थकलाय, खतरनाक म्हणजे खतरनाक थकला. नुसतं डोंगर चढून, झाडी डोंगर हॉटेल सगळं ओकेमध्ये आहे. तर आमचा मामा लय थकला आता मासे पकडून. नंबर एक मासे आपण पकडलेला आहे. का अर्जुन आपला हातपाय तोंड घेऊन वर आलाय.
गांडी चावली मला आता.
आमच्या मामाला गाणी चावली आहे, सकाळपर्यंत तोंड सुचतंय आता. तर आमचा मामा चाललाय गाडी आणायला मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग इथंच थांबवत आहे आपण. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून बेल घंटी नक्की वाजवा मित्रांनो. असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या Marathi jodi sr या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.